तज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. बऱ्याचदा आपण जप करतो, आराधना करतो, पण त्याचं फळ मिळत नाही. मग याचा विचार केला की आपल्या लक्षात येतो की आपण जो जप केला आहे तो चांगल्या पद्धतीने, योग्य पद्धतीने केला नाही. त्यामुळे आज मी तुम्हाला जप कसा करायचा, कुठं बसून करायचा, त्याचे कुठले लाभ होतात हे सांगणार आहे. पण ही माहिती ऐकण्यापूर्वी अर्थातच तुम्हाला माहिती आहे काय करायचं. Anand Pimpalkar Anandi Vastu हे यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं. चला तर मग आपण जाणून घेऊयात की कोठे जप केल्यावर किती लाभ होतो, कोणत्या माळेने जप केल्यावर काय लाभ होतो. ज्यावेळेस तुम्ही घरात बसून जप करता तेव्हा तो सामान्यपणाने लाभ देतो. आजूबाजूला गायी बागडतायत, गाय वासरं आहेत, अशा ठिकाणी गोशाळेत केलेला जप हा 100 पट लाभ देतो. वनामध्ये केलेला जप हा 1000 पट लाभ देतो. पर्वतावर केलेला जप हा 10,000 पट लाभ देतो. नदी किनाऱ्यावर केले गेला जप किंवा संगमात केलेला जप हा 1,00,000 पट लाभ देतो. मंदिरात जेथे देवतेची प्राणप्रतिष्ठा विधिवत झाली असते तिथे केलेला जप हा करोडो पट लाभ देतो. प्राणप्रतिष्ठित शिवलिंग किंवा एका लिंगाजवळ केलेला जप हा अनंत पट लाभ देतो. जगदंबा मातेजवळ किंवा शक्तिपीठात केलेला जप हा शीघ्र अतिशीघ्र लाभ देतो. आपल्या गुरूंजवळ, गुरुदेवतेजवळ बसून केलेला जप हा अनंत कोटी लाभ देतो. त्याचबरोबर झाडांखाली बसून केलेले जपही फायदेशीर ठरतात बरं का. केळाचं झाड, बेलाचं, वडाचं या वृक्षांखाली बसून केलेला जप, आवळ्याच्या झाडाखाली बसून केलेला जप हा लगेच लाभ देतो. आता आपण पाहूया की जपासाठी कोणती माळ वापरावी. रक्तचंदनाची माळ ही सगळ्या देवांच्या मंत्रजपासाठी उपयुक्त मानली जाते. तुम्हाला महालक्ष्मीची सेवा करायची असेल, कोणताही महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा असेल तर गमळगट्ट्याची माळ उपयोगात आणा. इतर वेळेस माळ जपून झाल्यावरती ही माळ श्रीयंत्रावरती ठेवल्यानं धनवृद्धी होते, आर्थिक प्रश्न मार्गी लागतात, कर्जबाजारी पण मुक्त होते. रुद्राक्षाची जी माळ असते, पंचमुखी रुद्राक्षाची माळ, ही धारण केल्यानं सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून संरक्षण होतं. या माळेवर जप केल्यानं अधिक पटीनं फळ मिळतं. हृदयविकाराच्या व्यक्तीनं ही माळ गळ्यात धारण केल्यानं त्याचा फायदा होतो. पुढची आहे स्फटिक माळ. स्फटिक हा मूळतः जातेच थंड असतो. तुम्ही हातात जर स्फटिकाची माळ घेऊन पाहिली तर ती तुम्हाला थंडगार लागते. शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी ही माळ धारण करतात. तसंच एखाद्या विशिष्ट विद्या प्राप्तीसाठी, जपासाठी विद्यार्थी मंडळी या माळेचा वापर करू शकतात. तुळशी माळ आणि वैजयंती माळ ही आपल्याला सहजासहजी पाहायला मिळते, परंतु ही अत्यंत पवित्र मानली जाते. भगवान श्री विष्णूंचे सर्व प्रकारचे मंत्र तसेच श्री लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करण्याकरता या माळेचा उपयोग करतात. तुम्हाला माहिती आहे, कोणतीही गोष्ट अपवित्र झाली तर तुळशीची पाण्याने पाणी शिंपडतात किंवा गोमूत्र शिंपडतात. त्याच पद्धतीने तुळशीची माळ जर गळ्यात असेल आणि रोज तुम्ही आंघोळ करत असाल तर तुम्ही देखील पवित्र होता, शुद्ध होता आणि तुमच्या चेहऱ्यावर तेज येते. जेव्हा केव्हाही तुम्ही माळा जप करता किंवा माळा करता त्यावेळेस शक्यतो त्या कोणाला दिसणार नाही अशा पद्धतीने जप करावा. आणि जी जपाची माळ आहे ती कधीही गळ्यात धारण करू नये, ती देवामध्ये खुंटीला अडकवून ठेवावी, जमिनीवर टाकून ठेवू नये असं देखील म्हणतात. जप करण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धती आहे, मेरुमणीपासून मेरुमणीपर्यंत. तुम्हाला पुढच्या भागामध्ये मी प्रॅक्टिकल दाखवेन. परंतु कोणत्या जपमाळेने काय फायदे होतात, कुठला जप किती फायदा देतो हे मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही देखील अशा प्रकारे जप करा, तुमच्या इष्टदेवतेचा जप करा आणि तुम्हाला काय अनुभव येतोय तुम्हाला जरूर कळवा, किंवा तुम्हाला अशा प्रकारचे अनुभव असतील तर कमेंट करा. मी पुन्हा एकदा पुढच्या भागात तुम्हाला भेटायला येते. तोपर्यंत हा तुम्हाला भाग आवडला असेल तर शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.